Tanaji Somwanshi dot blogspot dot इनवर online कार्यशाळेत आपलं स्वागत आहे. आता आपण पाहणार आहोत दुसऱ्याच्या मोबाईलमधील net डाटा आपल्या मोबाईलमध्ये कसा सुरुवात करायचा. या ठिकाणी आता ही माहिती दोन टप्प्यामध्ये होणार आहे. पहिल्यांदा आपल्याला दुसऱ्याचा mobile ज्या जो आहे ज्याच्यातला डाटा आपल्या मोबाईलमध्ये वापरायचा आहे त्याची सेटिंग तुम्हाला सांगूयात. आपण पहिल्यांदा पाहूयात की ज्या मोबाईलमधला डाटा आपल्याला वापरायचा आहे त्या मोबाईलमधली सेटिंग कशा प्रकारे करायची. त्यासाठी पहिल्यांदा सेटिंगमध्ये जा. मी आता या ठिकाणी सेटिंगमध्ये जातोय. आता मला या मोबाईलमधला डाटा दुसऱ्या मोबाईलमध्ये वापरायचा आहे. मी त्यासाठी या मोबाईलची आता सेटिंग करतोय. यामध्ये गेल्यानंतर आपल्याला या ठिकाणी वेगवेगळे ऑप्शन येतील, कारण प्रत्येकाचा mobile वेगवेगळा असू शकतो, सेटिंग वेगवेगळी येऊ शकते. यामध्ये मी मोरमध्ये जातोय आता आणि मोरमध्ये जाऊन या ठिकाणी जे टिथरिंग पोर्टेबल हॉटस्पॉट अशा प्रकारचं ऑप्शन येते, ह्या ऑप्शन सेटिंगमध्ये आपल्याही येईल, जसं येईल तसं जावा आणि या ठिकाणी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. मी या ऑप्शनला क्लिक करतोय. या ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला वायफाय हॉटस्पॉट नावाचा ऑप्शन दिसतोय. या ठिकाणी या वायफाय हॉटस्पॉटला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. तुमचं वायफाय हॉटस्पॉट या ठिकाणी या मोबाईलमध्ये सुरुवात करून घ्या. वायफाय हॉटस्पॉट सुरुवात करून घेतल्यानंतर हे ॲक्टिव्ह होतं आणि ॲक्टिव्ह झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी त्याचं नाव दिसतं. या ठिकाणी आणखी नाव यायचं आहे, आले आता या ठिकाणी माझ्या या वायफाय हॉटस्पॉटचं नाव E D Y Y T W अशा प्रकारचं नाव आलेलं आहे आणि हे आता ॲक्टिवेट झालेलं आहे. आता यासोबतच आपल्याला खात्री करून घ्या की या मोबाईलचा net डाटा ऑन आहे का. मी माझ्या मोबाईलचा net डाटा ओपन करतोय, ऑन करतोय. डाटा माझा ऑन झाला आहे. म्हणजे या मोबाईलमध्ये मला आता या ठिकाणी वरच्या कोपऱ्यामध्ये एच अशी रेंज दिसू लागली आहे. तर ही एचची रेंज इथं इथला जो एचच्या रेंजमधून जो डाटा येणार आहे तो या मोबाईलमध्ये येईल आणि हा डाटा मला आता मला दुसऱ्या मोबाईलमध्ये यूज करता येईल. हा आता पहिल्यांदा एका मोबाईलची सेटिंग या ठिकाणी संपते. दुसऱ्या मोबाईलमध्ये ज्या मोबाईलमध्ये आपल्याला याचा डाटा वापरायचा आहे त्या ठिकाणी काय सेटिंग करायची ते आपण आता पाहूयात. आता मी या मोबाईलच्या सेटिंगमध्ये जातोय, कारण मला इथे उपयोग करून घ्यायचा आहे याचा. मी या मोबाईलच्या सेटिंगमध्ये गेल्यानंतर वायफायला क्लिक करतोय. वायफाय मी क्लिक केले आणि वायफाय आपले सुरू करतो या मोबाईलमध्ये. आता या ठिकाणी वायफाय सुरू झालेला आहे आणि मग या ठिकाणी त्याचं नाव त्या मोबाईलमध्ये ज्या ठिकाणी आपण हॉटस्पॉट सुरू केला होता त्याचा हॉटस्पॉटचं नाव या ठिकाणी येतं. त्या नावावरती क्लिक करा आणि त्याला सेव्ह करा आणि सेव्ह केल्यानंतर त्या मोबाईलमधला डाटा तुमच्या या मोबाईलमध्ये.